नागरी कायदा. समान नागरी कायद्याचा राज्य राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांना तत्वांमधील समावेश. राज्यघटना तयार करताना हा कायदा स्वातंत्र्योत्तर काळातील अल्पसंख्याकांना न दुखा दुखावण्याचे पक्षीय राजकारण. समान नागरी कायद्याची आवश्यकता. समान नागरी कायद्याबाबत सामान्य नागरिकाचे मत. महाराष्ट्रातील ची सद्य स्वरूप आणि वैविध्य.
किती वाजले रे?
औद्योगिकीकरणासह सोदाहरण विवेचन. अर्थव्यवस्थेचे सर्व क्षेत्र.
ए, किती वाजले?
चार.
एवढे लवकर का उठलाय रे?
पेपर जवळ आले.
काय रे, कावर बडबड करते रे? झोपा ना.
तो पाय ना, तो अभ्यास करतोय.
अरे शिकून कोणाच भलं झालं, घे झोपून, जाऊ दे.
काय रे म्हणतं, कावर लाईट चालली गेली? किती वाजले?
आठ वाजले. पेपरला नाही, पेपरचं वेळापत्रक जाणार आता.
ए उठा रे, पेपरचं वेळापत्रक जाणार रे.
लवकर उठा.
ए उठा रे, उठा, शाळेत जायचं. ए उठा, ए उठा रे बाबले, उठा रे, उठा.
झोपू दे रे. झोप.
ए उठ रे, आज वेळापत्रक
ए उठा.
ए, झोपू दे रे.
देणार, उठा. म्हणजे उठ. ए उठ रे, आज वेळापत्रक देणार शाळेत चल.
झोप रे, झोपू दे मला.
ए मला एक नंबर जायचंय बर का.
ए थांब, मी जाऊन येतो ताव.
ए थांब रे, ए, ए, थांब रे.
थांब रे.
ए, थांब. ए थांब थांब रे, ए थांब थांब. ए मला जायचं आवर, ए मला जायचं आवर. ए ए आवर.
ए आवर
ए आवर रे,
आवर रे आवर.
आवर.
आवर रे, लवकर आवर.
आवर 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 रे. ए,
आवर रे लवकर.
अरे सगळे पोरं उठले, तुम्ही अजून उठले नाही. टिल्या उठ.
ए टिले उठ रे, टिले टिले उठ रे,
ए जाडे उठ.
टिले उठ रे.
लय मस्ती करे.
अरे मला ना आज शाळेत जायचं नव्हतं का बरं माहिती का? आज सर वेळापत्र द्या नाही तर आपले सर किती मारता माहिती ना रे?
अरे आपले सर लय मारते, कायचे काय मार.
लय मारते काही काही लय मारते.
आज आंघोळीचं काही मजाच आहे वेगळी.
आणि आपला आज संस्थेचं खडूस सर ते तर किती बेकार ते तर माहिती का तुम्हाला?
लय भारी.
अरे ते काय ते वॉचमॅन तर खतरनाकच आहे.
जाऊ द्या, घ्या आंघोळ करून. वॉचमॅन आपलं किती खतरनाक.
हा
ए, अरे आपली परीक्षा चालू होते, आपला अभ्यास नाही, आपण काय करायचं आता?
जाऊ दे रे, एवढं नाही टेन्शन घे. शाळेत शिकून कोणता मोठा कलेक्टर झालाय?
देवाचा पाया पडायचा. आता आपण जाऊ ना नंतर देवाचा पाय पडायला. काय काही नाही.
देवाच्या नाही लयच मोठ्या.
उठ ना, मा पाणी वाया जाऊ राहिलं.
दे रे माझे डोळे.
बस बस बस, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
अरे मी बोलणार नाही, चालू कर.
नाही आता मग जाऊन दे.
ए टाइम झाले, पटापट आवर आवर आवर.
अरे आज मी शाळेचे कपडे देऊ नाही.
अरे वेड्या, आज गुरुवार आहे.
आज रंगीत शर्ट आहे.
हा रे, मग आता लक्षात आलं.
येऊ का? काय रे तुमचं अजून आवरलं नाही? पाच मिनिटं जर नाश्त्याला गेले नाही ना तर तुम्हाला कोणालाच नाश्ता भेटणार नाही. कोण आहे रे? चला रे पटकन इकडं.
लवकर सरांनी बोलवलं, चल चल.
सॉरी सॉरी दाखव रे.
चल.
आवर लवकर. थांब थांब. काय सर?
सगळ्या पोरांची फी जमा झाली, तुझी का बरं झाली नाही अजून?
सर पप्पा टाकणार होते तुमच्या फोन पे.
कधी टाकणार आहेत?
सर घरी काम चालू आहे म्हणून.
सगळ्यांनी फी जमा केली, तुझी झाली नाही.
सर दे
दोन महिने झाले येते ती फी, काय कधी येणार आहे?
सर टाकतो मी फोन.
कधी टाकतो?
सर घरी
तुझ्या पप्पाला आणि मला काय तेच काम आहेत काय?
सर घरी परिस्थिती अशी म्हणून.
काय परिस्थिती आहे? अभ्यास करीत नाही काय नाही, टवाळक्या मारत फिरतो. पटकन फी आली पाहिजे या महिन्याची.
नाश्ता संपून दे.
हा चल ना, बाहेर आहे अरे, सोकेश मध्ये पावडर होती. हा चल लवकर.
ए काय झालं रे, का रडतोय?
अरे मला सर खूप बोलले पैसे होऊन.
काही नाही, जाऊ दे, नको रडू, नाश्ता करून घे. चल नाश्ता.
नाही मला नाही करायचं, जातो.
चल चल, रडू नको, असं रडायचं नाही.
नाही रे जातो मी, सर खूप बोलले मला पैसे.
चल चल.
सर माझ्या पप्पाची खूप परिस्थिती आहे.
ए ओम्या उठ ना, चल.
ए अरे चल हो.
नाही रे, माझ्या घरची खूप कठीण परिस्थिती आहे, मला नाही यायचं, जा तुम्ही.
अरे जाऊ दे, सर काय नाही करते.
नाही जा तुम्ही.
चल चल.
चल शाळेत जायचं.
काय रे, कुठे चालले तुम्ही?
नाश्ता.
अरे नाश्ता संपला, किचन बंद झालंय, तुम्ही चालला शाळेत आता.
संपलाय. संपला नाश्ता.
अरे लय भूक लागली आता.
काहीच्या काही मार खाणार आहे आज आपण.
ए.
काय रे? काय चालू आहे? अरे बाजू.
अरे पेपर
वेळापत्रक भेटलं. पेपर पहिला पेपर इंग्लिशचाच आहे, काही विषय नाही.
काय
झोपा चला, मी तर उद्या भाऊ मारुतीला नारळ फोड.
निवांत झोपा.
अरे तुम्हाला काही अक्कल बिक्कल आहे का? आले लगे दप्तर बिप्तर फेकून दिले. काहीतरी पेपर बिपर जवळ आले, थोडं सिरियस तरी व्हा.
आम्हाला हाय अक्कल.
हे खरं तो खरं सांगतोय, पहिला इंग्लिशचा पेपर आहे, अभ्यास करू.
हा काय वाटत नाही, नुसते येड्यावानी करत राहते.
अरे अभ्यास करून कोणा अरे बंट्या, मला नाही गरज अभ्यासाची.
अरे.
मी उद्या दोन नारळ फोडणार आहे मारुतीला.
<laughs> मी सुद्धा पडणार आहे.
मी सुद्धा पडणार.
हॅलो बाबा, ओम बोलतोय.
काय रे ओमडा, काय म्हणतो?
हो बाबा, आज ना माझ्याकडून hostel चे सर पैसे मागत होत्या आणि आजपासून आमची परीक्षा पण चालू होती.
तुझे पेपर कधी संपणार आहे?
हा, पाच दिवसांनी पेपर संपणार आहे बाबा.
तू सरांना सांग, दोन तीन दिवसात पैसे जमा करू आणि देतो मग सरांना असं सांग, मग देत नाही रे पैसे घरचे. हा.
काँग्रेसच्या रश्मी बर्वे यांच्या जात वैधता प्रमाणपत्र रद्द प्रकरणावर आज हायकोर्ट अंतरिम आदेश देण्याची शक्यता. खोटे जात प्रमाणपत्र लावल्यामुळे बर्वे यांची उमेदवारी रद्द. संपूर्ण युक्तिवाद ऐकल्यानंतर आज.
नमस्कार मालक.
या पाटील, बसा, खुर्ची घ्या.
हा.
बसा. काय म्हणता?
अहो मालक, पोराचा फोन आला होता हॉस्टेलमधून, त्याचे पाच चार दिवस पेपर आले, हॉस्टेलवाले त्रास देऊ राहिले, थोडेसे पैशाची मग बा दहा बारा हजारची मदत करा ना. तुमच्या पाय पडतो, तुमचे पैसे करून टाकीन.
दहा हजाराची मदत करायची असं का पाटील? करतो मग मी पैशाची तुम्हाला मदत, पण मग लवकरात लवकर फिरवा बा पैसे. कॅश नाही आता पैसे, पण मग फोन पे नंबर असेल त्यांचा तर मग नंबर द्या माझ्याकडं, मग मी फोन पे करून देतो त्यांना पैसे. पण मग थोडंसं लवकरात लवकर फिरवा बा पैसे परत.
हा मालक, तुमचे उपकार मी काहीच फेडू शकणार नाही.
बरं, तेवढं लवकरात लवकर फक्त करा.
हा.
हां, करून देतो मी. नंबर पाठवा मला, करून देतो. हां.
आपला मुलगा शिकला पाहिजे या उद्देशाने अपार कष्ट करून सावकाराच्या पाया पडून पैसे घेऊन पोराच्या हॉस्टेलची फी भरणारा तो बाप एकदा डोळ्यासमोर येऊ द्या. या छोट्याशा कहाणीतून मुलांना आपल्या बापाच्या कष्टाची जाणीव झाली तरी आमचा प्रयत्न सफल झाला. धन्यवाद.